आमचा भैया, अरे हा तुला हा सारखा बोलतो मला ब्लॉग मध्ये घ्या भैया, त्याला ब्लॉग मध्ये घेतो थांब.
सोमिया. तुम्ही जा ब्लॉक मध्ये.
आणि हा आमचा सोम्या, सोम्याने आम्हाला आता व्यवस्था केली आहे पोह्याची, है ना?
हा.
पोह्यामध्ये कांदा टाकतात का पोहे टाकतात?
अरे काय नाही पोहे दोन्ही टाक.
अरे कांदा पोहे दोन्ही टाकतात का? ठीक. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आता मी चाललो आहे आमच्या आजीच्या गावी आंघोळ करायला. म्हणजे आमच्या वाडीमध्ये पाणीच नाही, म्हणजे पाणी आहे पण पाणी आमच्याकडे येतच नाही, पाण्याचं मनच होत नाही आमच्याकडे यायचं. तर आता मी चाललो आहे माझ्या आजीच्या गावी आंघोळ करायला. तर मध्ये जर नदी भेटली तर नदीमध्ये पण आम्ही आंघोळ करू शकतो, नाही तर मग मला आजीच्या घरी आंघोळ करायला जावं लागेल, कारण तिकडे पण भरपूर माणसं आलेत ना. तर गणपती बाप्पा पण आलेत काल. आणि आज बघा हे असं काय बोलणार आता. आता मी आणि माझ्यासोबत हा सुमित आहे आणि आता साई पण येतोय. आम्ही आता बाईकवर चाललो तिकडे आंघोळ करायला. सकाळपासून निसर्ग शोधतोय कुठं लिकेज झालंय, कुठल्या पायपाला लिकेज झालंय ते बघतोय आम्ही, पण काय लिकेज काय आम्हाला भेटला नाही. तर पटापट जातो ना आंघोळ करून येतो. तर आता आम्ही एक छोट्याशा झराच्या इथं आलोय. बघा पाठीमागं छोटा झरा आहे हा बघा, येतोय इकडून वरतून आलाय, असा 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 आलाय, असा आलाय आणि इकडे खलग्यात गेला. इकडे बघा खेकडा बघा, हा बघा. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे आम्ही इकडे नदीवर कशाला आलो होते. आणि नदीवरनं मग आम्ही घरी जाणार आंघोळ करायला. ओके, नदीवरचं आमचं काम झालेलं आहे. तर साई पण आलेला आहे इकडे बघा, पाहू शकता. तर मित्रांनो आता मस्तपैकी आंघोळ करून झालेली आहे. आता आजीने मस्तपैकी पोहे बनवलेत, कारण की आमची परिस्थिती खूप आता गंभीर आहे. रोहन जाधव 15वी पास झाले, तिकडे काय भेटले नाही.
पाणीच गेलं यांच्याकडं. काल दिला ना पेढा.
खूप परिस्थिती वाईट आहे मित्रांनो. पेढा पण नाही, पाणी पण नाही. पेढा हा वाईट असतो, लाडू लाल असतो, है ना गाईज? बरोबर ना? बरोबर आहे, बरोबर.
डोक्यावर पडलाय.
15वी पास झाला तर त्याच्या खूप खूप शुभेच्छा. 15वी पास झाला शुभेच्छा जरा दे.
Thank you.
आंघोळ करायला आम्हाला पाणी दिल्याबद्दल पण शुभेच्छा. आणि आता पोहे पण देणार आहे, पोहे पण देणार, त्यासाठी पण शुभेच्छा.
Thank you.
आमचा भैया, अरे हा तुला हा सारखा बोलतो मला ब्लॉग मध्ये घ्या भैया, त्याला ब्लॉग मध्ये घेतो थांब.
Somiya. तुम्ही जा ब्लॉक मध्ये.
आणि हा आमचा सोम्या, सोम्याने आम्हाला आता व्यवस्था केली आहे पोह्याची, है ना?
हा.
पोह्यामध्ये कांदा टाकतात का पोहे टाकतात?
अरे काय नाही पोहे दोन्ही टाक.
अरे कांदा पोहे दोन्ही टाकतात का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि चाय पण ठेवा, म्हणजे मस्त मसाले वेगदार चाय. ओके, तर आमची जराशी हे कर, कारण की आमची परिस्थिती खूप गंभीर आहे. तुला वाटलंच असलं आम्ही सकाळी सकाळी आलोय 8 वाजता आंघोळ करायला तुमच्याकडे.
8 वाजता की 7 वाजता?
तर हा सकाळी 7 वाजता आंघोळ करायला आलोय.
8 वाजता. 7 मध्ये 8 ला आलो.
तर आता मित्रांनो मस्त आमची सोय केलेली आहे ह्या लोकांनी. 15वी शिकलेला हा एक, हा बघा इकडे, आणि हा आहे 7वी पास. तर आम्ही 7वी नापास चालले का?
पाच साती चालले.
7वी चालले, हा 7वी चालले.
म्हणजे सहावी पाच.
तर आता मस्तपैकी आम्हाला चाय वगैरे देणार, पोहे देणार आणि आम्ही इथून खाऊन लगेच आमच्या तिकडे जाणार. खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट केल्याबद्दल, कारण की आमची परिस्थिती खूप गंभीर आहे, तुम्हाला माहिती आहे. ओके चला, हे बघा चेहरा उतरलेला आहे.
एक नंबरचे भुक्कड आहेत तिघं पण, तिघं पण एक नंबरचे भुक्कड आहेत.
पोहे खाल्ले की लगेच घरी पळणार आहे. पोहे खातो, चाय पितो आणि निघतो आमच्या वाडीवर. चला.
चल बाय.
हे टी शर्ट कुठली आहे तुमची? दहीहंडीची?
नाही, गणपतीची भेटलं तिकडे.
अरे गणपती आहे बाबा, गणपती. दहीहंडीची टी शर्ट कुठं घालताय? माझ्या मोठ्या मामांच्या घरचा गणपती बाप्पा.
प्रसाद कुठे आहे? प्रसाद कुठे आहे?
अरे भुक्कड ते बघ ना तिथं आहे.
ही प्रसाद आहे काय?
काय आहे?
जेम्स जेम्स प्रसाद. तर मित्रांनो, छोटे मामा आता पोहे बनवले छोटे मामांनी आणि ते आता पोहे आम्हाला देतात. हा. चला चला चला, घ्या घ्या घ्या, पटापट घ्या. तर पोहे एक नंबर होते मित्रांनो, मस्त बनवले मामांनी, म्हणजे छोट्या मामांनी बनवले पोहे, एक नंबर पोहे होते मामा. धन्यवाद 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 मामा, धन्यवाद. चला मित्रांनो, आता आम्ही निघतो इथून. मस्तपैकी सेवा आमची चांगली झाली. आता आम्ही निघतो आमच्या वाडीवरती. चला, टाटा, बाय बाय. तर मित्रांनो, जसं आम्ही तिथून निघालो ना, एवढा पाऊस खतरनाक आला ना, पूर्ण भिजलो मी. हे बघा, हे बघा, हे दिसतंय, पूर्ण भिजलंय, हे पूर्ण भिजलंय बघा, हे पूर्ण भिजलंय. चेंज करतो. तर मित्रांनो, आता मस्तपैकी रेडी झालोय मी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत चिंट्याच्या घरी आणि चिंट्याच्या घरी बनत आहे कटलेस, म्हणजे गावचे कटलेस. तुम्हाला दाखवतो चुलीवरचे कटलेस. हे बघा, पाहू शकता, हे बघा पब्लिक बघा खाता आहे.
सगळे खायला बसले.
न सांगता न सांगता आले. आणि मी तिकडे वाट बघतोय, अरे आता जायचं, आता जायचंय पूजेला, पूजेला बोलतोय, आरतीला. मित्रांनो, मी आता चाललोय व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी पण मला जावं लागतं, कमसे कम 500 मीटर तरी जावं लागतं व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, कारण की इथे रेंज नाही, त्यामुळे तिथे व्हिडिओ अपलोड करून येतो. तर मित्रांनो, व्हिडिओ अपलोड करून आलो आणि आता डायरेक्ट जेवायला बसलोय सुमित आणि मी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
marathi बोल, marathi बोल, बोल हाय हाय बोल, हाय हाय हाय.